देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोलीतील वसमत तालुक्यातील हयातनगर येथे कार्यक्रमात मार्गदर्शन करताना पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी सांगितली आहे. शेतकरी बांधवांसाठी नेहमीच हवामानाचा अचूक अंदाज सांगणारे हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख हे हयातनगर येथे आले असता त्यांनी एकवीस सप्टेंबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी कामे पूर्ण करून घ्यावी अशी सूचना देऊन एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबरपर्यंत मुसळधार पाऊस येणार असल्याचे अंदाज सांगितला आहे. यासोबतच पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना विजेपासून बचायचे उपाय देखील सांगितले आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी पावसाचे अंदाज कुणालाच विचारायची गरज नाही, निसर्ग पाहून कसा पावसाचा अंदाज लावता येईल याबद्दल मार्गदर्शन केले.
उडीद काढायला आला असेल त्यांनी काढून झाकून ठेवा वीस तारखेपर्यंत, कारण की एकवीस तारखेपासून तर दोन ऑक्टोबर पर्यंत मागे जसा पाऊस पडला तसा मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो, म्हणजे एकवीस ते दोन ऑक्टोबर मुसळधार पडणार आहे, पण त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो दसऱ्यामध्ये देखील पाऊस येणार आहे, ते येणार आहे सात आठ नऊच्या दरम्यान. त्याच्यानंतर तेवीस चोवीस ऑक्टोबरला देखील पाऊस येणार आहे आणि पाच नोव्हेंबरला तुम्ही इथं सगळेजण स्वेटर घातलेले दिसतील, म्हणून हे थंडीचा देखील अंदाज आता लक्षात घ्यायचा. म्हणजे थंडी पाच नोव्हेंबरला येणार आहे हे देखील आता तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला सांगतो आता ह्या म्हणजे आठ दिवसामध्ये म्हणजे वीस तारखेपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, पण तुरळक ठिकाणी काय होतं स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होतो, म्हणून हे सगळ्यांना लक्षात घ्यायचं. तर यापुढे तुम्हाला एक सांगतो अंदाज, यापुढे कोणालाच विचारत जाऊ नका, मला देखील विचारत नाही. एक सोपं गणित सांगतो, तुमचं पीक काढायला आलं की समजायचं तीन दिवसांनी पाऊस येणार, हे निसर्ग तुम्हाला अंदाज सांगून टाकतात. उदाहरण सांगतो, तुम्ही बघा, तुम्ही मूग करतात, मूग काढायला आला, मूग निघतो एकसष्ट दिवसाला, म्हणजे पेरल्यापासून एकसष्ट दिवसाला मूग येतो, लगेच आपण शेजाऱ्याला म्हणायचं आता तीन दिवसांना बिलकुल पाऊस येणार आहे, बघा त्रेसष्टव्या दिवशी पाऊस येतोय की नाही. मग हे अंदाज कोणी दिला म्हणजे निसर्गाने दिला. तुम्ही बघा मुगाच्या वेळेस पाऊस आला होता, काही जणांचे मुग निघाले आणि काहीचे तसेच गेले. म्हणजे अंदाज कोणी दिला? निसर्गाने. म्हणजे आपलं पीक काढायला आलं की तीन दिवसांना पाऊस येणार हे कायमच लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही सोयाबीन करता, सोयाबीन निघते शंभर दिवसाला, एकशे पाच दिवसाला पाऊस येणार आणि तुमची सोयाबीन भिजणार, हे गणित ठरलेलं आहे. मग आता शेतकऱ्याचे ना एकोणीस वीस तारखेला सोयाबीन काढायला येणार आहे आणि लगेच पाच दिवसात पाऊस येतोय की नाही. त्याच्यानंतर तुम्ही कांदा करता, तुम्ही कांदा केला काढला, ढिगलं मारून टाकले, अवकाळी पाऊस येणार आणि तुमचा कांदा भिजणार. त्याच्यानंतर तुम्ही उडीद करता, उडीद कधी निघतो? सत्ता सत्तर ते अठ्याहत्तर दिवसाला उडीद निघतो. उडीद निघाल्याच्यानंतर कंप्लीट तीन दिवसांमध्ये उडीद काढायला आला की तीन दिवसांना पाऊस येणार. हे एक पाऊस यायचं कारण लक्षात येतं. यापुढे तुम्हाला सांगतो, निसर्गात अशा गोष्टी आहेत. तुम्ही बघा, पूर्वी काय झालं, रेडिओवाले होते ते बंद झाले. दहा बारा वर्षांना कोणती कालांतरानं वस्तू संपुष्टात येते. त्याच्यानंतर तरंग फोन आला होता, ते बंद झाला. वायरलेस देखील आले होते बघा, तुमच्या गावात होतं, ते बंद झालं. आता ह्या युगामध्ये इंटरनेटचे युग आहे, हे मोबाईलचे युग आहे. आणखीन दहा बारा वर्ष झालं आणि हे बी बंद पडत. मग हे बंद पडल्याच्या नंतर तुम्हाला अंदाज कोण देईल, म्हणजे उपग्रह बघून. तर तुम्हाला सांगते, हे सगळं जरी बंद पडलं, हे निसर्ग तुम्हाला पाऊस सांगायचं सोडत नाही. म्हणजे निसर्गाकडे जरा जास्त जास्त लक्ष द्या आणि निसर्गावर प्रेम करा. म्हणून परत एक सांगतो, यापुढं पाऊस चार महिने, थंडी चार महिने, उन्हाळा चार महिने, हे झाले तीन ऋतू. दरवर्षी पाऊस कधी येतो? सात जूनला येतो. पण यापुढे काय करा, पुढच्या वर्षी तुमची पेरणी कधी होणार आहे मला विचारू नका, आताच लक्षात ठेवा. तुम पुढच्या वर्षी पाऊस कधी येणार तुम्हाला सांगतो. मग पाऊस चार महिने, थंडी चार महिने, उन्हाळा चार महिने, हे झाले तीन ऋतू. काय झालं, दरवर्षी पाऊस सात जूनला येतो. पण ह्या पाच ते सात वर्षामध्ये काय झालं, पाऊस बावीस दिवस पुढे सरकला, थंडी बावीस दिवस पुढे सरकली, उन्हाळा बावीस दिवस पुढे सरकला. मग बावीस दिवस निसर्ग पुढे सरकला ना, मग दरवर्षी पाऊस कधी येतो? सात जूनला मिरग निघतो आपण म्हणतो. मग त्या सात मध्ये काय करा, बावीस मिसळा. पुढच्या वर्षी तुमची सोयाबीनची पेरणी कधी होईल आताच कॅलेंडर मध्ये गोल करून ठेवा. सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस येणार आणि तुमची सोयाबीनची पेरणी होणार. हे कायमच लक्षात घ्या. म्हणजे पुढच्या वर्षीचा पाऊस कधी येणार? सत्तावीस अठ्ठावीस जूनला. त्याच्यानंतर परत एक सांगतो, सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस पडला, काही शेतकऱ्याच्या शेतात वापसात आली, त्यांनी पेरणी केली, काही ती राहिली. परत नाराज होऊ नका, परत कोणाला विचारू नका. काय करा, परत एक पाऊस ना वर्षानुवर्षाची तारीख ही कायमचीच लक्षात घ्या, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एक तारीख. आणि त्याच्यानंतर काय करा, दहा जुलै ते पंधरा जुलै, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा हे पाच दिवसामध्ये दरवर्षी, म्हणजे मला जर नाही विचारलं तर महाराष्ट्रात दहा जुलै ते पंधरा मध्ये पाऊस येतो, हे कायमचं लक्षात घ्या. तुम्हाला बघा, पंढरपूरची यात्रा कधी असते? कधी आठ जुलैला असते, कधी नऊ जुलैला असते, कधी दहाला असते, कधी अकराला असते. मग आपले पूर्वज काय म्हणतात, पंढरपूरची यात्रा परतली की पाऊस येतो. मग ती तारीख कोणती? दहा जुलै ते पंधरा जुलै. मग हे कायमचं लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो, एक आणखीन एक तारीख लक्षात घ्या, सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर, म्हणजे योगायोगाने हे सप्टेंबर महिना म्हणजे परवाची तारीख, सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर मध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, हे कायमच लक्षात घ्या. सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस दरम्यानला तुम्हाला बघायचं तर सतरा तारखेला पूर्व विदर्भात पाऊस पडणार आहे, अठराला ते थोडा पाऊस यवतमाळपर्यंत येणार आहे, एकोणीसला पाऊस अकोल्यापर्यंत येणार आहे, वीसला पाऊस इथं तुमच्या हिंगोलीपर्यंत येईल आणि एकवीसला मात्र तुमच्या इथं येणार, इथून पाणी वाहणार. हे काल लक्षात.
म्हणजे त्या तारखा तुम्ही कायमच्या लक्षात घ्या. परत एक सांगतो, दोन डिसेंबर ते सात डिसेंबर, दोन तीन चार पाच सहा सात डिसेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडाचा पाऊस पडतो, म्हणून ते पाच दिवस लक्षात घ्या. आणखीन एक तुम्हाला एक सांगतो, तुम्ही कांद्याचे शेतकरी आहेत म्हणून सांगतो, आणि दोन डिसेंबर एक हल्दी देखील तुमच्याकडे असतात. तुम्ही काय करा, एक गारपिटीची तारीख लक्षात घ्या. गारपिटीच्या तारखा कोणी सांगणार नाही, बरेच तज्ञ येतील जातील. बावीस फेब्रुवारी ही तारीख लक्षात घ्या. बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान महाराष्ट्रात दरवर्षी गारपीट होणार, हे वहीमध्ये असं लिहून ठेवा. म्हणजे हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगितलं. पण गारपीट काय असतं, एखाद्या समजा हिंगोलीकडे झालं की दुसऱ्या वेळेस नाशिककडे होईल, तिसऱ्या वेळेस सांगलीकडे होईल, दुसऱ्या वेळेस साताऱ्याकडे होईल, तिसऱ्या वेळेस परभणीकडे होईल. गारपीट काय होती, दरवर्षी भाग बदलते, कुठं होती मी तुम्हाला सांगणार आहे. हे झालं पावसाच्या तारखा. आता तुम्हाला एक अंदाज सांगतो, म्हणजे पस्तीस पर्यंत सांगतो.
Dpa न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.